नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता मी तुमच्यासाठी खूपच धमाकेदार असा एपिसोड घेऊन आली आहे. म्हणजे आता मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता नवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच की आता प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचे एकमेकांबरोबर लग्न झालंय. मग म्हणजेच की सुभेदारांच्या नजरेने प्रिया ही तन्वी आहे, पण मात्र ती तर खरी तन्वी नाहीये. खरी तन्वी म्हणजे आपली सायली आहे. प्रिया आता खोटारडेपणा करत सुभेदारांच्या घरात शिरलेली असते. पूर्ण आजी, प्रताप यांच्या सगळ्यांच्या मनावरती प्रियाने खोटं नाटं राज्य करून खोटे नाटे कांड खेळत त्यांच्या मनावरती राज्य केलेलं असतं. पण मात्र आता प्रियाचा हा खोटारडेपणा किती दिवस चालणार? म्हणूनच आता प्रिया ही खरी तन्वी नसून प्रिया ही खोटी आहे हे आता सर्वांसमोर सिद्ध होणार आहे. आणि आणखी एक, या मालिकेमध्ये आपल्याला अजून एक धमाकेदार ट्विस्ट पाहताना दिसतोय. म्हणजेच की सायली आणि अर्जुन जेव्हा साक्षीच्या त्या बुटीकवरती आलेले असतात, म्हणजे साक्षी त्याच बुटीकची कस्टमर आहे की नाही हे पाहण्यासाठी आलेले असतात, तेव्हाच सायली आणि अर्जुन दोघी आता रात्री तिथे शिरून साक्षी त्या बुटीकची कस्टमर आहे की नाही हे चेक करत असतात. सायली त्या यादीमधले नावं तर चेक करतच असते, पण मात्र तेवढ्यात आता सँडलचे आवाज अर्जुनला येताना दिसतात. अर्जुनला आवाज आल्यानंतर अर्जुन लगेच आता सायलीला सांगतो की मिसेस सायली थांबा, इथे कोणीतरी येत आहे. पण मात्र आता ती बाई दरवाजा उघडते, पण मात्र तेवढ्याच सायलीला साक्षीचं नाव सापडतं. म्हणजेच की सायली अर्जुनला एका दृष्टीने हे सिद्ध झालेलं असतं की साक्षी त्याच बुटीकची कस्टमर आहे. म्हणजे आपल्याला आश्रमामध्ये जे बुटीकचं कार्ड सापडलं होतं या बुटीकची साक्षी कस्टमर आहे, म्हणजे त्या खुनाच्या रात्री साक्षी तिथे आली होती हे आता अर्जुन सायलीने सिद्ध केलेलं असतं. पण मात्र एक इंटरेस्टिंग गोष्ट आणि धमाकेदार ट्विस्ट म्हणजे आता ती बाई कोण आहे जिने सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही रंगेहात पकडलं. ती बाई आता नेमकं सायली अर्जुन बरोबर काय करणार? ती बाई आतमध्ये आल्यानंतर सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही मोठा धक्काच बसतो. ते आश्चर्याने त्या बाईकडे बघत असतात. पण मात्र मित्रांनो, आपल्याला त्या बाईचा चेहरा काय दाखवलेला नाहीये. म्हणजेच की त्यांनी या प्रोमोमध्ये आपल्याला इंटरेस्ट दाखवलाय. जर त्यांनी या प्रोमोमध्ये त्या मुलीचा चेहरा दाखवला असता मग आपल्याला हा एपिसोड बघण्याचा इंटरेस्टच गेला असता. माझ्या अंदाजानुसार ती मुलगी म्हणजे बुटीकची मालकीण असावी किंवा तर मग साक्षी, कारण की साक्षी जेलमधून सुटण्यासाठी वेगळे वेगळे नवीन नवीन प्रयत्न तर करतीच आहे. तशीच साक्षी जेलमधून सुटलेली असावी किंवा ती बाई दुसरी एखादी सुद्धा असू शकते. माझ्या अंदाजे ती तर बुटीकची एक मालकीणच असेल. तर मित्रांनो, नेमकं ती बाई कोण आहे हे आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये कळणारच आहे. आता आपण इकडे दुसरीकडे बघतो, प्रिया आणि अश्विन दोघेही रूममध्ये असतात. आता अश्विन आणि प्रिया एकत्र असताना अश्विनला प्रियाच्या काही गोष्टी या आवडत नसतात. म्हणजेच की प्रियाच्या पायावरची जी प्रियाने तुळशीपत्राची खोटी खूण केलेली असते ती प्रिया नेमके करायची विसरते आणि अश्विनचं लक्ष नेमके प्रियाच्या पायाकडे जातं आणि अश्विनचं लक्ष जसं की प्रियाच्या पायाकडे जातं तर तो लगेच प्रियाला विचारतो की तुझ्या पायावरची तुळशीपत्राची खूण को कुठे आहे? म्हणजेच की तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण होती आणि तुझ्या पायावरची ती खूण तर गायब आहे, नक्की तू तन्वीच आहेस ना? आता त्याच्यानंतर प्रिया तर गोंधळून जाते. अश्विनला नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं, पण मात्र ही नालायक प्रिया तिथेही अश्विनला घोळात घेते. आता त्याच्यानंतर प्रिया घरामध्ये येते, पण मात्र ती अशी तशी थोडी ना आलेली असते. प्रिया आता एक एक करत सायलीच्या विरोधामध्ये कांड तर करतच असते. कल्पना, पूर्णाजी, प्रताप यांच्या मनामध्ये सायलीच्या विरोधामध्ये आणखीनच विष पेरण्याचा प्रयत्न करते. आता इकडे प्रियाने मोठा डाव खेळलाय, तिने अश्विनशी लग्न केलंय हे पाहता महिपत आणि नागराज दोघेही खूप घाबरून गेलेले असतात. नागराजचा मोठा डाव फसलेला असतो. महिपत आणि नागराज यांच्या दोघांनाही प्रियाच्या विरोधामध्ये एकही शब्द बोलण्याचा चान्स नसतो, कारण प्रिया आता त्यांच्या मोठ्या गुन्हेगाराच्या घरी राहत असते. म्हणजे आता प्रियाची कायम साथ त्यांना लागणार असते आणि याच संधीचा महिपत आणि नागराज दोघेही फायदा घ्यायचं ठरवतात. तर मग मित्रांनो, नेमकं ठरलं तर मग मालिकेमध्ये नेमकं काय होणार आणि पुढील नवनवीन ट्विस्ट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की या मालिकेमध्ये पुढे काय होणार आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.